Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
जे एम एफ शिक्षण संस्थेमध्ये भव्य दिव्य प्रति अयोध्या श्रीराम मंदिर ध्वजारोहण सोहळा आणि क्रीडा दिवस उत्साहात संपन्न. डोंबिवली, दिनांक पंचवीस नोव्हेंबर. अयोध्येतील ऐतिहासिक श्रीराम मंदिर ध्वजारोहणाच्या पवित्र क्षणाची भावपूर्ण पुनरावृत्ती जे एम एफ शिक्षण संस्थेत देखील करण्यात आली. उगवत्या सूर्याच्या किरणांनी श्रीरामाच्या कळसावर स्पर्श केला, त्याच मंगलवेळेस जय श्रीराम घोषात, ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर हा आगळा वेगळा अविस्मरणीय सोहळा उत्साहात पार पडला. सोहळ्याची सुरुवात पारंपरिक भव्य मिरवणुकीने झाली. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे, सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे व खजिनदार जान्हवी कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली राम, लक्ष्मण, सीता, हनुमान आणि ऋषीमुनी यांच्या वेशातील विद्यार्थी तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या प्रतिकृतींचा समावेश असलेल्या मिरवणुकीने प्रांगण गाजवले. लहान मुलांच्या वानरसेनेने गदा हातात घेत जय श्रीरामचा निनाद करत प्रवेश केला. फुलांच्या वर्षावात मिरवणूक ध्वजारोहण स्थळी पोहोचली. अंबाभवानी मंदिराचे पुजारी श्रीधर पुजारी यांनी वेदमंत्रोच्चारात पूजन केले. त्यानंतर सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे यांच्या हस्ते कलशपूजन व अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे यांच्या हस्ते राम लक्ष्मण सीतेची प्रतिष्ठापना पार पडली. ध्वजारोहणाचा ऐतिहासिक क्षण पंतप्रधान व योगीजी यांच्या प्रतिकृतींच्या वेशातील विद्यार्थ्यांनी वेदमंत्रांच्या उच्चारात फुलांनी सजवलेल्या भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण केले. यावेळी डॉक्टर मोझेस, श्री रोहित राजगुरू, श्रीधर पुजारी, डॉक्टर नाडर यांसह सर्व मान्यवरांनी ध्वजाला वंदन केले. सुमारे हजारो पालक, सीबीएसई व स्टेट बोर्डचे विद्यार्थी, शिक्षक आणि वंदे मातरम महाविद्यालयाचे विद्यार्थी या सोहळ्याचे साक्षीदार झाले. आठ मजली जे एम एफची भव्य इमारत जय श्रीरामच्या घोषात दुमदुमली. सर्वांचे डोळे भावनांनी भरून आले. या आकर्षक कार्यक्रमासाठी श्री नरेश पिसाट व सौ उषा पिसाट यांनी विशेष सजावट केली, तर कलाशिक्षक अभिषेक देसाई, दीपा तांबे, कस्तुरी आणि विठ्ठल कोल्हे यांनी श्रीरामाच्या तेजोमूर्ती, कांचन वृक्ष व सूर्यचक्र यांच्या कलाकुसरीने सोहळ्याला दिव्य रूप दिले. संस्थेचे विचार संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे म्हणाले, राम हा दोन अक्षरी शब्द असला तरी त्यात विश्वाचे सार दडले आहे. अशा ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होणे ही आजच्या पिढीची मोठी अभिमानाची बाब आहे. सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे म्हणाल्या, भारत ही देवभूमी आहे. आमची जनगणमन शाळा ही रामरायाच्या आशीर्वादानेच उभी आहे असे आम्हाला वाटते. दोन दिवसांचा क्रीडा दिवस उत्साहात.
चोवीस व पंचवीस नोव्हेंबर रोजी जनगणमन इंग्रजी माध्यमिक शाळा आणि विद्यामंदिरचा संयुक्त क्रीडा दिवस ब्रह्मारंगातील मैदानावर रंगला. सुमारे एक हजार विद्यार्थ्यांनी धावणे, लंगडी, अडथळा शर्यत, चमचा लिंबू यांसह विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी पदके, ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रके मिळवून शाळेचा गौरव वाढवला. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे, सचिव डॉक्टर प्रेरणा कोल्हे तसेच प्रमुख पाहुणे विनायक कांबळे यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून करण्यात आले. शिशुविहारातील बालकांनी दिलेली प्रात्यक्षिके विशेष आकर्षण ठरली. इयत्ता एक आणि दोन मधील सर्व विद्यार्थ्यांना विजेता घोषित करण्यात येऊन हनुमानाची गदा बक्षीस देण्यात आली. संस्थेचे मार्गदर्शक संदेश डॉक्टर राजकुमार कोल्हे म्हणाले, जिंकणे हरणे नैसर्गिक आहे, पण दुसऱ्याच्या यशात आनंद मानणे म्हणजेच खरी क्रीडा स्पर्धा. डॉक्टर प्रेरणा कोल्हे म्हणाल्या, खेळ मन, शरीर विकसित करतो. स्पर्धेपेक्षा खेळाचा आनंद अधिक महत्त्वाचा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, शिक्षक आणि क्रीडा शिक्षक रमेश वघे, वैशाली शिंदे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. जे एम एफ शिक्षण संस्थेतील हा दिवस श्रद्धा, संस्कार, राष्ट्रभावना आणि क्रीडा स्पर्धेचा सुंदर संगम ठरला.
सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी।
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
धीरे चला रथ ओ रथ वाले, तो है खबर क्या ओ भोले भाले। एक बार देखे जीना भरेगा, सौ बार देखो फिर जी करेगा। व्याकुल बड़े हैं कब से खड़े हैं।
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.